अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी होणार असून यासाठी विशेष तज्ज्ञांची समिती स्थापन. नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडूंची घोषणा. dgca आणि एअर इंडियाची टीम घटनास्थळी दाखल, पुढील तपास सुरू. अहमदाबादच्या meghani nagarमधल्या विमान दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू. विमानातील दोनशे एक्केचाळीस आणि विमान ज्या हॉस्टेलवरती कोसळलं त्या मेसमधील चौदा चोवीस डॉक्टरांचा मृत्यू. विमान अपघातातल्या मृत प्रवाशांचं शवविच्छेदन सुरू. अहमदाबादच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये नातेवाईकांचे डीएनए रिपोर्ट मॅच झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सुपूर्द केले जातील. विमान अपघातातील आतापर्यंत एकशे ब्याण्णव नातेवाईकांच्या डीएनए टेस्ट पूर्ण. डीएनए मॅचसाठी बहात्तर तास लागणार. काहींचे नातेवाईक हे देशाबाहेर असल्यामुळे अजूनही काही जणांच्या डीएनए टेस्ट करणं बाकी. विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांपैकी पहिलं पार्थिव नातेवाईकांकडे सुपूर्द. डीएनए चाचणीशिवाय पटली होती पार्थिवची ओळख. मूळचे मुंबईकर असलेल्या अली कुटुंबाचाही अहमदाबाद विमान अपघातामध्ये अंत. जावेद अलींचं कुटुंब होतं लंडनमध्ये स्थायिक. आईच्या हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी मुंबईला आलेलं कुटुंब. मुंबईत कुटुंबातील चार आणि आठ वर्षांचा मुलांचाही मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातील deepak pathak यांचा दुर्दैवी मृत्यू. deepak pathak हे एअर इंडियाचे क्रू मेंबर आणि बदलापूरचे रहिवासी. दुर्घटनेआधी दीपक यांचा फोनवरनं आईशी संवाद. विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या deepak pathak यांच्या घरी मित्रपरिवारांची गर्दी. मृत्यूची माहिती मिळताच मित्रपरिवारावरती शोककळा. दुपारी त्यांचं आईशी फोनवरनं बोलणं झालं होतं, त्यानंतर काही संवाद झालेला नव्हता. विमान अपघातामध्ये पनवेल तालुक्यातील न्हावा गावची मैथिली पाटीलचाही समावेश. हलाखीच्या परिस्थितीतनं शिक्षण घेऊन मैथिली एअर इंडियात कामाला लागली होती. दोन वर्षापूर्वीच मैथिली एअर होस्टेस म्हणून कार्यरत झाली होती, तर दोन महिन्यांपूर्वी मैथिली आंतरराष्ट्रीय विमानात रुजू झाली होती. मैथिलीच्या मृत्यूमुळे तिच्या गावावरती शोक शोककळा पसरली आहे. विमान अपघातामध्ये roshni sondhareचा मृत्यू. रोशनी अपघातग्रस्त विमानामध्ये फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होत्या. पंढरपूरच्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचं अहमदाबाद विमान अपघातामध्ये निधन. asha pawar आणि mahadev pawar लंडनमध्ये त्यांच्या मुलाला भेटण्यासाठी निघाले होते. सांगोला तालुक्यातल्या हातीत गावचे मूळ रहिवासी. सांगोला तालुक्यातील हातीतच्या पवार दाम्पत्याचा विमान अपघातामध्ये मृत्यू. गुजरातमध्ये स्थायिक असलेले पवार दाम्पत्य गावच्या यात्रेसाठी दरवर्षी यायचे. रात्रीच त्यांनी फोनवरती औषधांची विचारपूस केली. बंधू भाऊसाहेब पवार यांची भावनिक प्रतिक्रिया. मुळशी नागपूरमधील रहिवासी yasha kamgarचा दोन महिन्याच्या मुलासह विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू, तर सासू रक्षा मोढा यांचाही मृत्यू. लंडनमध्ये एका शोकसभेला जाण्यासाठी ते अहमदाबादमधून निघाले होते. अहमदाबादमधल्या अपघातग्रस्त विमानामध्ये aparna mahadik या मराठी क्रू मेंबर. aparna mahadik खासदार सुनील तटकरेंच्या नातेवाईक. अहमदाबादमधून आणखीन एक.